शुभ सकाळ मित्रांनो, गुरुपौर्णिमा आहे आज. म्हणजे मित्रांनो कसं झालंय, आज आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूपच लाईक वाढले तुमच्या आशीर्वादाने खूपच. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनेलवर मित्रांनो आज गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या नान्नज गावची यात्रा आहे मित्रांनो. आषाढी यात्रेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, माझ्या यूट्यूब स्टारांना, माझ्या सर्व सर्व भावांना, सर्व बहिणींना. तर ह्या राजवाडी जामखेड चॅनेलवर मित्रांनो खूप व्हिडिओ लाईक झालेत. आज तुम्हाला गुरुपौर्णिमा म्हणजे काय असतं तर ह्याच्याविषयी तुम्हाला थोडंसं माहिती सांगत आहे मित्रांनो. आपल्या यूट्यूबवर एक गुरुपौर्णिमेचं आज म्हणजे गुरूंनी शिकविलेला अनुभव मित्रांनो, प्रत्यक्षात लावण्याचा अधिकार असतो काय काय यूट्यूबरांना. तर मित्रांनो मला खूप अनुभव घडला. मला एक असं गुरु भेटले, मोठे गुरु भेटले मित्रांनो. तर रवी दादा शिंदे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, ह्या दादांकडून मी अनुभव घेतला. आज त्यांच्यामुळं मी एवढं फेमस झालो की मित्रांनो खूपच फेमस झालो. ते अनुभव घेतल्याने मित्रांनो आपण तसं गुरुकडून अनुभव घेतो शाळा. आज एक झिरोतून आपण एक दोन शिकतो मित्रांनो. ते आज फक्त गुरुमुळे आज एक दोन शिकलोत. एक दोन तीन म्हणजे जेव्हा आपण गिरीतो आणि त्याच्यावर एक दोन असतात. तर मित्रांनो एक दोनातून मित्रांनो कसा अनुभव असतो तुम्हाला समजतं का? एक दोन तीन चार पुन्हा बारा खडी शिकित पुन्हा आपण मोठं होऊ शकतो. गुरु हे ज्ञान अनुभव कैसे केळे, देवानी सुद्धा संतांनी सुद्धा दाखिले गुराविना अनुभव कैसे कळे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा सांगितलेले हरिपाठामध्ये गुरुमय अनुभव कैसे कळे, म्हणजे गुरुने गुरु केल्याशिवाय अनुभव मात्र अनुभव कळत नाही मित्रांनो. आणि तर आज सांगण्याची तात्पर्य म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे. आज म्हणजे गुरूंचं सगळे गुरु आज प्रत्येक देव गुरु मानव दानव आज सगळे म्हणजे आज गुरु गुरु शिकवितात. ज्ञानेश्वर माऊलीला सुद्धा निवृत्तीनाथांना गुरु करून घेतलं. येशूबा खिचरकून ज्ञानेश्वर माऊलींना गुरु करून घेतलं. नामदेवांनी नामदेवांनी सुद्धा अनेक संतांनी, अनेक देवांनी, अनेक दानवांनी, अनेक राक्षसांनी, अनेक अनेक मानवांनी खूपच ह्यांनी. तसंच मी सुद्धा मित्रांनो गुरुविना अनुभवलोय. म्हणजे कसं यूट्यूबला व्हिडिओ बनवा खूपच सोपं नसतं मित्रांनो, पण कसं आहे मित्रांनो, आज माझं यूट्यूब चॅनेल त्या गुरुमुळे खूपच मोहरं गेलं. काय माहिती, आज यूट्यूब चॅनेलला एक हजार आठ नऊशे पॉईंट दहा लाईक आहेत मित्रांनो यूट्यूबला. कोणामुळे? त्या दादांमुळे. मला गर्व नाही त्या मित्रांनो, गर्व कधी धरू नाही माणसांनी. आणि आज खूपच वातावरण बदललंय मित्रांनो पावसाचं. एवढं सांगितलं तापतरे मित्रांनो, गुरु कसं असतो, गुरुचे शिक्षण, गुरुपासून शिक्षण घेणं खूपच असतं मित्रांनो. के सकाळ सकाळ खूप छान व्हिडिओ बनवण्यात आला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.